अमरावती शहरातील राजापेठ मार्गावरील रिम्स रुग्णालयात उपचारार्थ दाखल एका पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. नातेवाईकांनी रुग्णालयात तोडफोड केल्याने तणाव निर्माण झाला होता. महिलेच्या मृत्यूस डॉक्टरांना जबाबदार धरून नातेवाईकांनी राजापेठ पोलिसात तक्रार नोंदविली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृतक दुर्गा संजय खंडारे, राहणार कुऱ्हा, ही महिला गेल्या रविवारी रिम्स या खासगी रुग्णालयात दाखल झाली होती. तिला मानेचा त्रास असल्याने तिच्यावर उपचार सुरू असताना तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. बुधवारी रुग्ण महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यावेळी नातेवाईकांनी आक्रोश करीत डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप लावण्यात आला. मृत महिलेच्या नातेवाईकांनी रुग्णालयाची तोडफोड केली, त्यामुळे तणावाचे वातावरण यावेळी निर्माण झाले होते. घटनेची माहिती राजापेठ पोलिसांना मिळताच पोलिसांनी या प्रकरणात नातेवाईकांची तक्रार नोंदविली आहे. डॉक्टरांनी चुकीचे निदान केल्याने महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप संजय खंडारे यांनी केला आहे.
आम्ही रविवारी आमच्या पेशंटला इथं आणून ॲडमिट केलं. दुर्गा संजू खंडारे या नावाचा पेशंट आम्ही इथं ॲडमिट केला. सोमवारी सकाळी ओ टी पीमध्ये नेलं. ओ टी पीमध्ये नेल्याच्या नंतर ऑपरेशनाला सुरुवात झाली आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की ब्लडिंग खूप सारं खूप सारं चाललेलं आहे. ब्लडिंग गेल्याच्या नंतर आम्हाला ब्लड ब्लड सांगितलं त्यांनी. आम्ही ब्लड आणून दिलं त्यांना. ब्लड आणल्याच्या नंतर पेशंटला ऑपरेशन झाल्यानंतर सकाळपासून तर सायंकाळपर्यंत एकही होश आलाच नाही त्या पेशंटला. होश नाही आला तर आम्ही नऊ वाजता, साडेनऊ वाजता आम्ही डॉक्टरांकडे गेलो. सर म्हटलं, सकाळपासून ऑपरेशन झालं, पेशंट अजूनपर्यंत शुद्धीवर आला नाही. परंतु आम्ही डॉक्टरांजवळ गेल्यानंतर नंतर डॉक्टर खाली आले, चेंबरमध्ये आले, पेशंटला पाहिलं. नंतर त्यांनी खाली काढलं, C T scan, M R I काढला. त्यात आम्हाला काहीही सांगितलं नाही. त्यांना चेंबरमध्ये बोलल्यानंतर हे सांगितलं की ब्रेनवर सुजून आली. आम्ही म्हटलं, डॉक्टर साहेब, तुम्ही हाडाचं हाडाचं इथलं ऑपरेशन करून राहिले, इथं नसाचा प्रॉ नशीचा प्रॉब्लेम कुठून आला, इथं ब्रेनचा प्रॉब्लेम आला कुठून? तर डॉक्टर गांधी सर म्हणतात आम्हाला की पेशंटला धोका असू शकते. ऑपरेशन झाल्यानंतर धोका कसा असू शकते? आपण पेशंटला इथं चांगल्या कर चांगलं व्हायसाठी, दुरुस्त करण्यासाठी आपण पेशंटला इथं ॲडमिट करतो. ऑपरेशन झाल्यानंतर हा विषय आला कुठून? इथं ब्रेनचा ब्रेन सुरुवातीपासून एंड एंडपर्यंत ब्रेनचा हिशोबच नाही झाला, पण ऑपरेशन झाल्यानंतर हा विषय आला कुठून? डॉक्टरांनी आम्हाला याचा जबाब द्यावा.
Vidarbha news bureau, Amravati.